Beed जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सध्या नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि यामध्येच आता जे स्थानिकचे आमदार आहेत संदीप भैया क्षीरसागर यांचे सुये सहाय्यक आहेत जे सतीश shelke, हे आता यांनी थेट eknath shinde गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि आगामी निवडणुकीमध्ये ते आता निवडणूक देखील लढण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. सोशल माध्यमांच्या माध्यमांवरती त्यांनी मेसेज देखील केले आहेत आणि गावगावी दौरे देखील त्यांचे चालू आहेत, कार्यकर्ते भेटीगाठीसाठी येत आहेत आणि सध्या ते माझ्यासोबत आहेत. काय कारण असेल तुम्ही आमदारांना सोडलं, इतक्या वर्ष तुम्ही त्यांचे सहकारी म्हणून काम केलं, जे पडद्यामागची भूमिका होती ती प्रामुख्याने तुम्ही आतापर्यंत निभावली आणि आज अचानक असं काय घडलं की तुम्हाला त्यांना सोडावं लागलं?
नमस्कार. प्रथमतः आपले आभार व्यक्त करतो. आपण जो विचारलेलं आहे त्यांना सोडलं, त्याच्या मागचा मानस एकच होता. राजुरी नवगण जिल्हा परिषद गट मला निवडणूक लढवायची होती, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही ही निवडणूक त्यांच्यासोबत राहून देखील लढू शकत होतात, त्यांना विचारात घेऊन किंवा पक्षाकडे मागणी करून तेवढं तुम्ही बऱ्यापैकी सर्व गोष्टी माहीत आहेत, पक्ष कार्यकारिणी संदर्भातल्या ज्या काही ऑफिशियल गोष्टी आहेत ह्या तुम्ही फॉलो केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला ती अडचण नसावी कदाचित. त्यामध्ये काही विचारणा झाली होती का, काही बोलणं झालं होतं?
नाही, त्यांच्याशी मी याविषयी काही बोललेलो नाही, पण काही गोष्टी माझ्या दृष्टीक्षेपात आल्या, त्यानंतर मी माझा निर्णय घेतला. पण ज्यावेळेस घेतला निर्णय त्यावेळेस मी अपक्षासाठी घेतलेला होता, परंतु नंतर असं झालं मी त्यांना तिकीटसुद्धा मागितलेलं नाही किंवा मी त्यांच्याकडे मला इलेक्शन लढवायची ही सुद्धा मागणी केलेली नाही. मी माझी भूमिका फेसबुकवर हे केली होती, म्हणजे टाकली होती, परंतु त्यांच्याकडून कोणतीही ह्या बाबतीत विचारणा झाली नाही. नंतर सन्मान्य अनिलराव जगताप साहेबांनी मला ह्या बाबतीत विचारणा केली, मला एक मैत्रीचा व बंधुत्वाचा हात दिला व मुख्य नेते सन्मान्य श्री एकनाथजी shinde साहेबांची भेट घालून त्यांच्या उप समेत माझा प्रवेश करून घेतला आणि मला काही गोष्टी सूचना दिल्या या बाबतीत.
म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे तुम्ही आता या नगरपालिकेमध्ये काय भूमिका निभावणार आणि कशा पद्धतीने शिवसेनेला जी नगरपालिका ताब्यात येण्यासाठी जी मदत लागणार ती कशा पद्धतीने करणार आहात?
सन्मान्य जिल्हा प्रमुख आमचे तीनही जो मला आदेश देतील तो माझ्यासाठी शिरसावंद्य असेल. तसेच महायुतीतील नेते जी मला जबाबदारी देतील त्या बाबतीत मी प्रामाणिकपणे काम करेल.
सध्या कुठली आघाडी युती असं काही चिन्ह दिसत नाही. सध्या जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि Shivsena देखील त्या तयारीमध्ये आहेत, तेवढे उमेदवार फायनल केलेले आहेत. मग आता तुमची त्यामध्ये भर पडली, त्यामुळे तुम्ही काही उमेदवार देणार आहेत का कुठल्या प्रभागातून, असं काही प्लॅनिंग आहे का?
नाही, तसं काही नाही आहे, पण सन्मान्य अनिल दादा जी जबाबदारी देतील इलेक्शनच्या कामकाजाच्या बाबतीत ती जबाबदारी मी पूर्णपणे पेलवील.
अशी बीडमध्ये एक चर्चा आहे की तुम्ही जो स्टाफ निघाला आहे तो स्वतः आमदारांनी या लोकांना येऊ नका असं सांगितलं होतं, अशी देखील बीडमध्ये आता चर्चा सुरू होते. मग याच्या मागचं असं ठोस काय कारण आहे की तुम्ही फक्त म्हणजे जिल्हा परिषद लढवायची म्हणून बाहेर पडलाय सांगताय, पण याचं मूळ कारण काय असेल?
नाही, मूळ कारण तसे बरेचसे विषय करता येतील, पण आम्ही सर्वच जण माझी माझ्यासहित आम्ही सर्वजण लहान कुटुंबातले आहोत, त्यामुळे आम्हाला काही गोष्टी बोलता येणार नाहीत. आणि पण जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य घेतला आहे समजा आता आम्ही, कारण आम्ही सर्वांनीच एक दिलाने काम केलेलं आहे तिथे. तिथं आम्ही कुठलाही प्रामाणिकपणा सोडलेला नाही. इथून पुढेही आम्ही जिथं सध्या आहे तिथं बी आम्ही तोच प्रामाणिकपणा दाखवणार आहोत.
पण आज अशी परिस्थिती झाली की ते आमदार आहेत, पण त्यांच्यासोबत जो ड्रायव्हर आहे फक्त तो त्यांच्यासोबत आहे. आज त्यांच्यासोबत पी ए आहे की नाही त्याची देखील खात्री नाही आहे. पण तुमच्यासोबत जी टीम होती सात आठ लोकांची, ही सर्व टीम आता तुमच्यासोबत इथं कार्यरत आहे आणि तुम्ही यांना घेऊन आता पुढे जाता.
हा, बरोबर आहे. सर्वच्या सर्व टीम माझ्यासोबत आहे. मी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस माझ्यासोबत कुणीच नव्हतं, पण नंतर त्या लोकांना काहीतरी त्यांच्याकडून सूचना आल्या. ते काय बोलत नाही आहेत लोक, पण सूचना आल्या. त्या सूचना आल्यानंतर त्या लोकांनी मला सांगितलं असंच झालेलं आहे, म्हणून मग मी त्यांना म्हणलं आपण सोबत थांबूया सगळेजण.
आगामी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये तुमच्यासमोर देखील मोठे आव्हान असणार, राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडनं ही उमेदवारी येईल, पण यामध्ये तुम्हाला जागा सुटेल न सुटेल हे सगळ्या गोष्टीवरती कशी मात करणार?
नाही, सन्माननीय जिल्हा प्रमुख अनिलदा जगताप साहेबांनी जो शब्द दिलेला आहे किंवा महायुतीच्या अंतर्गत जो त्यांनी मला विचार करून शब्द दिलेला आहे तो तो शब्द पूर्ण करणार आहे. आणि त्यांनी मला कामाला देखील लागण्याचा शब्द दिला आहे, म्हणजे चालू करा म्हणून सांगितलेलं आहे. तत्पूर्वी माझं काम पूर्वी चालू होतं, आजही माझं काम चालू आहे.
हे होते सतीश shelke आणि आगामी निवडणुका नगरपालिका असेल आणि यामध्ये ते shinde गटाचं काम करणार आहेत, ते मी क्षमतेने काम करतील. eknath shinde साहेबांनी यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला तुम्ही कामाला लागा असा देखील शब्द दिला आहे. लोकशिवाय मराठीसाठी दीपक जाधव, beed.